दरवर्षीप्रमाणे यंदाही सिन्नर बस स्थानक येथील रिक्षा चालक मालक संघटनेचे सदस्य आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे निष्ठावान पदाधिकारी स्वर्गीय संतोष लोंढे यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांचे सुपुत्र विकास संतोष लोंढे यांच्या वतीने विविध समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात येत असते. यंदाच्या वर्षी मंगळवार दिनांक सहा डिसेंबर रोजी भव्य मोफत आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा असंख्य गरजूंनी लाभ घेतला. दरवर्षी स्वर्गीय संतोष लोंढे यांची आठवण सदैव स्मरणात राहावी यासाठी त्यांचे सुपुत्र विकास संतोष लोंढे हे त्यांच्या जन्मदिनी अर्थात सहा डिसेंबर रोजी विविध समाजोपयोगी उपक्रम राबवून संतोष यांच्या सामाजिक कार्याची ज्योत सदैव तेवत ठेवत आहे. यंदाच्या वर्षी मंगळवार दिनांक सहा डिसेंबर रोजी सिन्नर बस स्थानक परिसरात महात्मा ज्योतिबा फुले वैष्णवी माता सोशल ग्रुप, रिक्षा चालक मालक संघटना, संतोष भाऊ लोंढे मित्र परिवार यांच्या वतीने सकाळी भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. Suman hospital and maternity home यांच्या सौजन्याने डॉक्टर सुनील इलग व डॉक्टर हर्षाली इलग यांच्या उपस्थितीत विविध आजारांवर मार्गदर्शन व उपचार शिबिराची सुरुवात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संतोष लोंढे यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. सोबत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले होते. दिवसभरात सुमारे पंचेचाळीस ते पंचावन्न गरजूवंतांची विविध तपासणी करून वृद्ध लोकांसाठी गुडघेदुखी, मणक्याचा त्रास व गरोदर महिलांची तपासणी करण्यात येऊन योग्य मार्गदर्शन करण्यात आले. रक्तदान शिबिरात सुमारे चाळीस रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदानाचे पवित्र कार्य केले. विकास संतोष लोंढे यांनी आयोजित केलेल्या या शिबिरास मनसे जिल्हा अध्यक्ष अंकुश पवार, माजी आमदार राजाभाऊ वाजे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती देत भेट दिली. दिवसभरात या शिबिरात नागरिकांचे मूळव्याध, भगंदर, फिशर, शरीरावरील सर्व प्रकारच्या गाठी, पोटाचे व आतड्यांचे विकार, ॲसिडिटी, मूतखडा, मूत्रविकार आदींसह महिलांसाठी मासिक पाळीचे आजार, वंध्यत्व निवारण, वारंवार गर्भ खराब होणे, कुटुंब नियोजन, सल्ला मार्गदर्शन करण्यात आले. वृद्धांसाठी मणकेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी, शुगर चेक, पोटावरील विकार तपासणी, सल्ला व मार्गदर्शन संपन्न झाले. सदरील शिबिर यशस्वीतेसाठी स्वर्गीय संतोष लोंढे यांचे चिरंजीव विकास संतोष लोंढे व विकास लोंढे मित्र परिवाराच्या सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आज मंगळवार दिनांक सहा बारा दोन हजार बावीस रोजी स्वर्गीय स्वर्गीय संतोष भाऊ लोंढे यांच्या जन्मदिनानिमित्त भव्य रक्तदान व आरोग्य शिबिर सिन्नर शहरामध्ये राबवण्यात आले. या शिबिरामध्ये सर्व सिन्नरकरांनी मोलाचं सहकार्य केलं. या ठिकाणी बरंच रक्तदान झालेलं आहे आणि इथून पुढेही अशाच प्रकारे हे रक्तदान शिबिर आयोजन क करण्यात येईल. आणि आज सिन्नर शहरातून सगळ्या नागरिकांनी व्यवस्थित या शिबिरासाठी उपस्थिती दिली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. व इथून मागेपासून हे शिबिर जसं चालत आलं, राबवण्यात आलं, इथून पुढेही हे शिबिर असंच चालत राहील ही अशी आम्ही इच्छा बाळगतो. धन्यवाद.
आमचे मोठे बंधू आदरणीय संतोष भाऊ लोंढे यांच्या जयंतीनिमित्ताने मागील वर्षीप्रमाणे रक्तदान शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर वृद्ध वयस्कर लोकांसाठी आम्ही उपचार म्हणून इलक साहेबांना इथे आमंत्रित केलं होतं आणि आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने सर्व सहकार्य सर्वांनी सहकार्य केलं आणि हा कार्यक्रम यशस्वी होण्यामध्ये योगदान दिलं, याबद्दल आम्ही त्यांच्या सर्वांचे आभारी आहोत. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी हा कार्यक्रम खूप उत्तम झाला आणि याहीपेक्षा उत्तम करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
संतोष सोंड्या लोंढे यांच्या भाऊंनुसार रक्तदान शिबिर घेतले आहे, तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा. बस.
स्वर्गीय संतोष भाऊ लोंढे, माजी शहराध्यक्ष सिन्नर मनसे यांचा आज जन्मदिवस आणि त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं आमचे समीर खतीब असतील, विकास लोंढे असेल, यांच्याकडनं किंवा त्यांच्या मित्रपरिवाराकडनं, मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडनं आज भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. असेच लोकोपयोगी उपक्रम स्वर्गीय संतोष लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त विकास, समीर आणि मनसेचे पदाधिकारी नेहमी घेत असतात. त्यांच्या माझा सर्वात जवळचा पदाधिकारी होता, कामगार सेनेचंही पद त्यांनी भूषवलं होतं. परंतु विकास त्यांचा जो राजकीय वारसा आहे तो पुढे नेतोय, त्यात त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्याच्या पाठीशी खंबीर उभे राहील अशी ग्वाही देतो.
माझे वडील स्वर्गीय संतोष विष्णू लोंढे यांच्या जन्मदिनानिमित्त गेल्या वर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. तर यावर्षी आरोग्य शिबिराचं आणि रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तर वयोवृद्धांसाठी गुडघे तपासणी, मणक्याचे आजार, गुडघ्यांचे आजार, तसेच गरोदर स्त्रियांची मोफत तपासणी, इतर तपासण्यासुद्धा आहे. लोक यांना सकाळपासून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत आहे आणि सर्व टीमनी उत्तम काम केलेले आहे. डॉक्टरची टीम आहे, रक्तदानची टीम आलेली आहे. असे करून इथले बसस्टँडचे महात्मा फुले, ज्योतिबा फुले रिक्षा चालक मालक संघटना आणि वैष्णव माता सोशल ग्रुप या सर्वांनी आणि संतोष लोंढे माझे वडील यांच्या मित्रपरिवाराने देखील मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेलं आहे. या प्रकारे चालू आहे. हेच काम अनेक वर्ष देखील पुढे चालू राहील अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद.